शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक 16 September 2025. प्रश्न क्रमांक 1. 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? उत्तर विश्वास पाटील. प्रश्न क्रमांक 2. जागतिक ओझोन दिन कधी साजरा केला जातो? उत्तर 16 सप्टेंबर. प्रश्न क्रमांक 3. भारतीय धवल क्रांतीचे जनक कोणास म्हटले जाते? उत्तर डॉक्टर वर्गीस कुरियन. प्रश्न क्रमांक 4. प्रकाशाची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते? उत्तर कॅडेला. प्रश्न क्रमांक 5. महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर सातारा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.